असताना ही संकल्पना कुणाची असेल, ही संकल्पना कुणाची असेल मला सांगणं फार गरजेचं आहे. आपल्या सर्वांचे आवडते श्रद्धास्थान असलेले महाराष्ट्राचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे त्यांनी स्वतः फोनवरून अनंत काशीदला सांगितलं की तुम्ही जे करता ही महाराष्ट्राला दिशा देणारं काम आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याची गरज आहे. दादांनी परवा दिवशी फोन केला आणि आम्हाला सांगितलं की बार्शी ही आमची अंतरवाली सराटीची प्रतिकृती म्हणजे बार्शी आहे. आणि या बार्शीमध्ये हा लढा जरी गरजवंत मराठ्यांचा असला, हा मेळावा जरी गरजवंत मराठ्यांनी घेतला असला तरी इथं आलेल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक बांधवांना न्याय देण्याचं काम आपण करतोय. तुम्ही थोडंसं पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे पहा, हे व्यासपीठ तुम्ही पहा, हे व्यासपीठ तुम्ही महाराष्ट्राला दाखवा. प्रत्येक समाजाचा धर्मगुरू आम्ही जरूर आहे म्हणून दादांचे कार्यकर्ते, दादाही असेच आहेत हेच आम्हाला सांगायचं, दादांनाही हेच करायचंय. जे आम्ही करायला पाहिजे होतं ते बार्शीकरांनी केलंय. म्हणून दादांनी फोनवरती सांगितलं बार्शी म्हणजे अंतरवाली सराटीची प्रतिकृती आहे. अशा पद्धतीचं कार्य बार्शीतले मराठा योद्ध्याचे कार्यकर्ते करतात, आम्हाला त्याचा रास्त अभिमान आहे. आम्ही जन्माला जरी मराठ्याच्यात आलो असलो तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी घातलेला पाया, सर्वधर्म समभाव, 18 बलुतेदार, प्रत्येक समाज हा महाराष्ट्रातल्या मातीचा घटक आहे. प्रत्येक समाज हा माझा आहे, मी त्या समाजाचा आहे. मला दुसरं काही नको, हा माझा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, या महाराष्ट्रातल्या गरजवंतांना न्याय मिळाला पाहिजे. आमची लढाई फक्त आरक्षणची आहे, ती फक्त माझ्या ह्या बालबच्चांसाठी आहे. ज्यांना आरक्षणामुळे शिक्षण चांगलं घेता येत नाही, ज्यांना आरक्षणामुळे नोकरीचा चांगल्या संधी उपलब्ध.